सर्वांना नमस्कार. मी विलास घोडे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर स्वागत करतो. आपण आज पाहणार आहोत जंगलातील रानमेवा करवंद. आम्ही गावाकडं असताना जंगलामध्ये सरपण आणायला जात गेलो आणि त्या ठिकाणी खूप असा निसर्ग संपन्न असा आमचा एरिया, त्या ठिकाणचं जंगल, विविध प्रकारची फळझाडं, त्यामध्ये आंबे असतील आणि हे हा हिरडा. पश्चिम पट्टा सह्याद्रीच्या रांगेत ह्या हिरडीची झाडं भरपूर आहेत. एक वनौषधी म्हणून याचा खोकल्यावरती उपयोग केला जातो. त्याचबरोबर उंच उंच असे आंब्याची झाडं आपल्याला जंगलात प्रवासादरम्यान आढळले. पुढे आईन मी सरपण आणायला जंगलात चाललो होतो आणि त्याचबरोबर निसर्गाचा संपन्न प्रदेश आमचा, आजूबाजूला घनदाट जंगल आणि सुटणारा जोरात सुटणारा वारा, थंड असं हवामान या ठिकाणी आपण पाहत आहोत. आणि वाटेत चालत असतानाच रस्त्याच्या कडेला एक लाकूड पडलेलं होतं, ते पण आईनं सोबत घेतलं. घरापासून एक वीस ते पंचवीस किलोमीटर वीस ते पंचवीस मिनटाच्या अंतरावर असलेलं आमचं वरती जंगल आहे. त्या ठिकाणी आम्ही सरपण आणायला चाललो होतो आणि सरपण आणायला जात असताना आजूबाजूला करवंदांची झाडं, प्राणी आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. आणि मे महिन्याचं सकाळचं वातावरण असल्यामुळे ढग डोंगरावरती आलेले आपल्याला पाहायला मिळतात. खूप सुंदर असं वातावरण तयार झालेलं, थंड, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण.